निर्भीड, निपक्ष व रोखठोक माध्यम Aapla Sahyadri News, आवाज जनहिताचा.
आझाद मैदानावरती ज्या वेळेला राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्यांच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या नेतृत्वात आझाद मैदानावरती आले आणि मनोजदादांच्या सोबत ज्यावेळेस चर्चा त्यांच्या सुरू होत्या, तिथं जे सगळ्यात जवळच्या माणसांपैकी मी एक होतो आणि त्यांनी जो काही कागद मनोजदादांच्या हातात दिला होता, सह्या करून दिल्या होत्या, ते मंत्रिमंडळ उपसमितीच्या अनुषंगानं काय निर्णय होणार आहेत किंवा प्रस्तावित आहेत अशा अनुषंगावर सह्या केलेल्या होत्या. तो काही जी आर नव्हता, पण तरीसुद्धा मनोजदादांनी आम्हा माझ्या हातात तो जी आर किंवा जो कागद आहे तो तपासण्यासाठी आणि सरकारची भाषा योग्य आहे की नाही आहे हे बघण्याची जबाबदारी मला दिली होती. मी आज महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांना सांगू इच्छितो की माझ्या मराठा समाज बांधवांनी म्हणजे सहा कोटी मराठा समाज बांधवांनी मनोजदादांच्या स्वरूपात माझ्या माझ्यावर जबाबदारी दिली होती की जो सरकार कायदा म्हणून ते द्यायला लागलेला आहे, जो सरकार जी आर म्हणून आमच्या हातात काय सोपवतं हे बरोबर आहे किंवा नाही हे तपासायची जबाबदारी मला दिली. आणि त्यावेळेला मी हा विचार केला की समाजाचा विश्वास हा आपण कायम राखला पाहिजे. जर शासन फसवत असेल तर आपल्या नेतृत्वाला आपण ते खरं सांगितलं पाहिजे, म्हणून ते तपासून आम्ही घेतलं. इतरही अभ्यासकांसोबत चर्चा केली आणि मी मनोजदादांच्याकडे गेलो की त्यांना सांगितलं की हे विखे मंत्री विखे साहेबांच्या नेतृत्वातील हे सगळं जे काही शिष्टमंडळ आहे हे आपल्याला फसवायला लागलेलं आहे. जो काही जी आर येणार आहे त्याची सुद्धा भाषा आपण दादा तयार तपासून घेऊया, ह्याच्यामध्ये काहीतरी गडबड दिसते, आपण आत्ताच शांत पद्धतीने घेऊया, गडबड करायला नको. आणि म्हणून मी जर काही त्या वेळेला दादांना म्हणाला असतो की सरकारने केलेला जी आर अत्यंत योग्य आहे, तर येणारा येणारा काळ, येणाऱ्या पिढ्या आमच्या केदार घराण्याला माफ करू शकल्या नसत्या. कायदा कळलेला असताना सुद्धा लाखो तरुण महा मुंबईच्या रस्त्यावर होते, अनेक आत्महत्या इथल्या झाल्या, अनेकांचं बलिदान झालं, शेकडो हजारो मराठे इथं रस्त्यावर चिखलात पावसात पाण्यात झोपत होते. आणि त्यावेळेला योगेश केदार म्हटला सरकारनं दिलेला कायदा योग्य, असं जर मी त्याला होला हो मिळवला असतं तर इतिहास मला माफ केला नसता. म्हणून जरांगे दादाला मी सांगत होतो, दादा तुमच्यासारख्या प्रामाणिक माणसाला हे सरकार फसवायला लागले. मी तिथं रडलो, अक्षरशः डोळ्यात पाणी आलं, मी त्यांचे पाय धरले, दादा तुमचा हा लढा अंतिम टप्प्यावर आलेला आहे, सरकार गुडघ्यावर आलेला आहे, शासन प्रशासन कोलमडून पडण्याच्या स्थितीत आहे, आता थोडा धक्का लावल्यावर आपल्याला हे सगळं ऐकणार आहेत. पण दुर्दैव आहे माझं, कुठेतरी पुण्याई कमी पडले असेल, मी मनोज दादांना कन्व्हिन्स करू शकलो नाही. पण महाराष्ट्राला माहिती पाहिजे की त्या अख्ख्या घाव भाऊ गर्दीमध्ये एकटा योगेश केदार होता जो सांगत होता की आपल्याला हे मान्य नाही, हे होऊ शकत नाही. मनोज दादा माझ्या तोंडून वधवून घ्यायचा प्रयत्न करत होते, तुला मान्य आहे ना तुम्हाला? मी म्हणलं अजिबात नाही. ते म्हणाले तुम्हाला मान्य आहे ना, आधी कसं म्हटलं? मी मला अजिबात म्हटलोच नाही मी, हे आपण मान्य करू शकत नाही. महाराष्ट्र मराठवाड्यातल्या किमान सगळ्या मराठ्यांना हैदराबाद गॅजेटियरचा लाभ होणार नाही हे मी सांगत होतो. सातारा गॅजेटच्या बाबतीतलं आश्वासन आपल्याला मान्य होऊ शकत नाही हे मी सांगत होतो. पण ठीक आहे, मराठा ज्याच्या ज्याच्या शब्दाला त्याला आपण आरक्षण देत देऊ शकत नाही हेही सांगितलं. पण त्या काळात जरा गोंधळ झाला. मनोज दादा नाही वाटलं की योगेश केदार असा कसा बोलला, माझ्या शब्दाच्या पुढं कसं काय बोलला, मी होय म्हणतोय सरकारला, मग योगेश केदार असं कसा बोलला, असं दादांना वाटलं असेल. पण समाजाला सत्य सांगणं एक वकील म्हणून, कायदे कायद्याचा अभ्यास केलेला माणूस म्हणून मी सा सरकारला सांगणं माझं कर्तव्य होतं. मी ते कर्तव्य बजावलेलं आहे. हे महाराष्ट्राला कळावं, माझ्या बांधवांना कळावं, माझ्या येणाऱ्या पिढ्यांना कळावं म्हणून मी हा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या माध्यमातून हा सगळ्या लोकांनापर्यंत माझा मी संदेश पोहोचवत आहे.